मी प्रिया, सत्यमेव जयते AI news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मंगळवार, 27 जानेवारी 2026.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाचा राज्यात पाचवा क्रमांक.
150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमांतर्गत राज्यातील सर्वोत्कृष्ट कार्यालये शासनाकडून जाहीर.
महाराष्ट्र राज्याच्या ई-गव्हर्नन्स क्षेत्रात आज एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील उत्कृष्ट कार्यालयांची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. भारतीय गुणवत्ता परिषदेमार्फत करण्यात आलेल्या या अंतिम मूल्यमापनात वेबसाईट, ई-ऑफिस, AI आणि ब्लॉकचेनचा वापर यांसारख्या सात महत्त्वाच्या निकषांवर कार्यालयांची निवड करण्यात आली आहे. विजेत्यांमध्ये जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय आणि पनवेल महानगरपालिकेने बाजी मारली आहे. तसेच नाशिक पोलीस आयुक्तालय आणि नागपूर विभागीय आयुक्तालयाचाही गौरव करण्यात आला आहे. संचालक तंत्र शिक्षण, महाराष्ट्र सागरी मंडळ आणि सार्वजनिक बांधकाम विभाग हे आपापल्या श्रेणीत अव्वल ठरले आहेत. राज्यातील नागरिक सेवा अधिक सुलभ आणि पारदर्शक केल्याबद्दल या सर्व कार्यालयांचे शासनाने अभिनंदन केले आहे. दरम्यान, उत्कृष्ट जिल्हा परिषदांची नावे येत्या 8 फेब्रुवारीला जाहीर केली जातील. डिजिटल महाराष्ट्राच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे.
अशाच सविस्तर बातम्यांसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.